स्वप्न साकार करणं सोपं नसतं आणि जेव्हा ते स्वप्न लाखोंचं असतं तेव्हा त्यासाठी संघर्षाची नाळ ही धरावीच लागते. संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्नही असंच होतं. साहित्यिकांच्या लेखणीतून पेटलेल्या ओळी, पुढाऱ्यांच्या भाषणातून ठिणग्यांसारखी उठणारी अस्मिता आणि सामान्य जनतेच्या हृदयात उठणारी लाट, ही होती संघर्षाची पायवाट, जी थेट महाराष्ट्राच्या जन्मापर्यंत पोहोचणार होती.
मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र.
1946 साली बेळगाव येथे भरलेल्या 30व्या मराठी साहित्य संमेलनात एक ऐतिहासिक टप्पा गाठला गेला. ग. त्र्यं. माडखोलकर यांनी अत्यंत विचारपूर्वक संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचा एक ठराव मांडला. भाषेच्या एकतेचा मुद्दा मांडत मराठी भाषिक राज्याचा भूप्रदेश आणि त्याच्या सीमारेषांचा स्पष्ट उल्लेख केला. आपण सुमारे 90 लाख लोक एकच भाषा बोलतो, पण सत्तेच्या विखुरलेल्या तुकड्यांमध्ये विभागले गेलेलो आहोत, ही जाणीव त्यांनी समस्त जनांना करून दिली. या विचारांना मूर्त रूप देण्यासाठी म्हणून शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र परिषद ही स्थापन झाली. ही परिषद म्हणजेच लढ्याची एक निर्णायक सुरुवात होती. परिषदेचे उद्दिष्ट स्पष्ट होते. इतर मागण्यांसोबतच महाराष्ट्राच्या बाहेर असलेले सर्व मराठी भाषिक भूभाग महाराष्ट्रातच यावे यासाठी विशेष प्रयत्न करणे. भाषावार प्रांतरचनेचा मुद्दा आता देशाच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी येऊ लागला होता. काँग्रेसमध्ये महात्मा गांधी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यासारखे नेते भाषावार प्रांतरचनेचे पुरस्कर्ते होते. पण नेहरू, सरदार पटेल, मौलाना आझाद आणि कृपलानी यांच्यासाठी हा प्रश्न गौणच होता. ते लोकांच्या अस्मितेच्या आवाजाला संकुचित प्रांतवाद म्हणून झटकून टाकत होते. भाषावार प्रांतांच्या निर्मितीमुळे भारताचे तुकडे होतील की काय अशी भीती डॉक्टर आंबेडकर व्यक्त करत होते आणि बापूजी अनेंसारखे काही नेते स्वतंत्र विदर्भाचा झेंडा अजूनही खाली ठेवायला तयार नव्हते. म्हणजेच महाराष्ट्राच्या एकात्मतेच्या मागणीला दिल्लीतील दरबारी राजकारणात आणि घरातल्या घरातच देखील विरोध उभा राहत होता. तेलुगू भाषिक समाजातही अस्मितेचा ज्वालामुखी आता धगधगू लागला होता. ते पाहून पंतप्रधान नेहरू लगेच म्हणाले, आंध्रची मागणी योग्य आहे, प्रांत तयार करायला हरकत नाही. पण महाराष्ट्राच्या बाबतीत नेहरूंचं म्हणणं होतं, महाराष्ट्र बनू शकतो पण त्यात मुंबई नको. ही भूमिका मराठी जनतेच्या काळजात आग लावणारी होती. मुंबईशिवाय महाराष्ट्र म्हणजे काय? हा अस्मितेवरचा थेट आघात नव्हता तर काय? लोकांनी त्या क्षणी उघड प्रतिक्रिया दिली नाही, पण मनात उठलेली ही जळजळ नंतर वनवाच होणार होती. 1947चा ऑगस्ट महिना उजाडला आणि देश स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर उभा ठाकला.
पण त्याचवेळी महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा वाद उभा राहत होता. संयुक्त महाराष्ट्र की महाविदर्भ या मुद्द्यावर अजूनही तोडगा निघालेला नव्हता. अकोल्यात 7 आणि 8 ऑगस्ट 1947ला काही प्रमुख नेत्यांची बैठक झाली. शंकरराव देव, शशराव वानखेडे, बापूजी अने, श्रीमन्नारायण अग्रवाल, पंजाबराव देशमुख, पंढरीनाथ पाटील, पूनमचंद राका, रामराव देशमुख, दावी गोखले, द वा पोद्दार, धनंजयराव गाडगीळ, ब्रिजलाल बियानी, गोपाळराव खेडकर, प्रमिला ओक, मारुती कन्नमवार, माडखोळकर आणि GR Kulkarni अशा नेत्यांनी एकत्र येऊन एक महत्त्वपूर्ण करार केला. तो करार होता प्रसिद्ध असा अकोला करार. या करारात नेत्यांनी विचारविनिमय करून काही महत्त्वपूर्ण कलमं समोर ठेवली होती. त्यातला मुख्य मुद्दा होता संयुक्त महाराष्ट्राच्या प्रांतात महाविदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र असे दोन स्वतंत्र प्रांत असावे. यामुळे प्रत्येक प्रांताला स्वतंत्र कायदेमंडळ होईल, मंत्रिमंडळ होईल, न्यायालयही होतील आणि त्यांच्या स्वतंत्र निवडणुकाही होतील. पण यामध्ये संयुक्त कसं राहायचं? आणि याचा विरोधाभास बघा. अणे आणि बियाणींसारखे नेते एकीकडे संयुक्त महाराष्ट्राचा पुरस्कार करत होते, तर दुसऱ्या बाजूला तेच अकोला करारावर सह्या देखील करत होते. म्हणजे त्यांचा सूर कधी एक तर कधी दुसरा, सगळीच डबल ढोलकी, इकडूनही बडवायची आणि तिकडूनही. 15 ऑगस्ट 1947ची सकाळ स्वातंत्र्य घेऊन उगवली खरी, पण भारत आणि पाकिस्तानची फाळणी देशाला रक्तरंजित इतिहासाचा साक्षीदार करून गेली. काही तत्वाने जागा विभागतात, पण त्यात किती जीव जातात हे देशाने आता पाहिलं होतं. बघता बघता 3 वर्ष उलटून गेली आणि काँग्रेसच्या नेत्यांना विभाजनाची भीती वाटू लागली. आधी भाषावार प्रांतरचनेच्या बाजूने असलेले नेते आता आपला सूर बदलू लागले होते. आता अनेक ठिकाणी लोक भाषावार प्रांतरचनेची मागणी करू लागले होते आणि त्यात तेलुगू आणि मराठी भाषिक सगळ्यात पुढे होते. याच 3 वर्षाच्या काळात संविधान समितीने SK धर यांच्या अध्यक्षतेखाली धर आयोगाची स्थापना केली. 700हून अधिक लोकांशी साक्ष घेऊन सुमारे 10,000 पानी अहवाल त्यांनी समितीकडे सादर केला. त्याचा निष्कर्ष काय, तर भाषावार प्रांतरचना केली तर देशाचं ऐक्य हे धोक्यात येईल. हेच कारण पुढे करत संयुक्त महाराष्ट्राची मागणी सरळ फेटाळून लावण्यात आली. यानंतर 1948 मध्ये स्थापन झाली ती JPV समिती. जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या यांच्या नेतृत्वाखाली. त्यांनीही तोच सूर लावला, भाषावार प्रांतरचनेसाठी ही योग्य वेळ नाही. पण पुढे काय झालं? नेहरूंनी स्वतःच आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि केरळ या भाषावार राज्यांची तयारी दर्शवली. म्हणजे वेळ योग्य होती, पण फक्त इतरांसाठी. महाराष्ट्राच्या बाबतीत मात्र वेगळीच कथा लिहिली जात होती. मराठी भाषिकांचा महाराष्ट्र तयार होईल, पण मुंबई त्यात नसेल, हे नेहरूंचं मत होतं. ही केवळ भूमिका नव्हती, हा महाराष्ट्रावर थेट घाव होता. मुंबई महाराष्ट्राची नाही तर मग कोणाची? तिचं रक्त, घाम, श्रम साऱ्याच घडामोडींमध्ये मराठी जनतेचा श्वास गुंतलेला होता. पण आता आंदोलनाचा चेहरा जणू बदलत चालला होता.
मनात आता एकच सवाल उभा राहत होता, हा लढा न्यायासाठी आहे की अस्तित्वासाठी? 28 नोव्हेंबर 1949 रोजी आचार्य अत्रे आणि RD Bhandare यांनी मुंबई महानगरपालिकेत ठणकावून संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचा प्रस्ताव मांडला. पण त्यावेळी महाराष्ट्रातील काँग्रेस नेते मात्र तळ्यात की मळ्यात अशाच काहीशा गोंधळलेल्या अवस्थेत होते. आणि त्याचं कारण एकच, पक्षाच्या दिल्लीतील नेत्यांची नाराजी ओढवून घेण्याची त्यांची तयारी नव्हती. राष्ट्रीय नेतृत्वाच्या छत्राखाली अस्मितेचा आवाज हा दाबला जात होता. त्याचवेळी मुंबईतील बिगर मराठी शक्तींची भूमिका ही स्पष्ट आणि ठाम होती. मुंबई महाराष्ट्राची नाही हे मत त्यांनी सरळ आणि उघडपणे मांडलं. मराठी जनतेच्या भावना, इतिहास आणि हक्क या सगळ्यांना बगल देत मुंबईवर हक्क सांगण्याची ही राजकीय चाल होती. संपूर्ण महाराष्ट्र डोळ्यात स्वप्न आणि मनात अस्मिता घेऊन एकच प्रश्न विचारत होता, बॉम्बे स्टेटचा संयुक्त महाराष्ट्र कधी होणार? पण हा केवळ कधीचा प्रश्न नव्हता, पण आता होईल का हाच मोठा प्रश्न होता. आणि झालाच तर कसा? कारण त्या काळची राजसत्ता स्पष्टपणे संयुक्त महाराष्ट्राच्या विरोधात उभी असलेली दिसत होती. आज मागे वळून पाहिलं तर लक्षात येतं की अशा ही भूमिका घेतलेले लोक आजही आपल्या आजूबाजूला आहेत. नावं वेगळी आहेत, चेहरे वेगळे आहेत, पण हेतू मात्र तोच, महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का देणं. जरा डोळस आणि सतर्कही राहा, बघत राहा असा घडला महाराष्ट्र. पुढील भाग लवकरच.